लच्याण तडवळ रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वेचं इंजिन रुळावरून घसरल्यामुळे रेल्वेने आलेल्या प्रवाशांना एस टी बसमधून रेल्वेच्या खर्चाने पोहोचवण्यात आलं.
दक्षिण पश्चिम रेल्वे विभागातील लच्याण आणि सोलापूर विभागातील तडवळ रेल्वे स्थानक दरम्यान मालगाडीचं इंजिन रुळावरून घसरलं, त्यामुळं हा मार्ग विस्कळीत झाला. कर्नाटकातून रेल्वेनं आलेल्या प्रवाशांना विजयपूर आणि पुढं हॉस्पेटपर्यंत पोहोचवण्यासाठी रेल्वे प्रशासनानं सोलापूर आगारातील आठ ते दहा गाड्या मागवल्या. रेल्वे स्थानकासमोर या बसगाड्या येताच प्रवाशांना सुखरूपपणे पोहोच करताना त्यांच्या तिकिटांचे पैसेही रेल्वे प्रशासनानं भरले. या घटनेमुळं विजापूरपासून सोलापूर मार्गे पंढरपूरकडं जाणारे आणि परत येणारे प्रवासी तसंच बागलकोटवरून सोलापूरला येणारे आणि सोलापूरवरून गुलबर्ग्याकडे जाणाऱ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली होती. ज्या प्रवाशांना पुढं जायचं नव्हतं त्यांना रिफंड करण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. शिवाय प्रवाशांना कोणत्या गाड्या रद्द करण्यात आल्या याची माहिती देण्यासाठी कलबुर्गी, वाढी, पंढरपूर, सोलापूर इथं मे I help यूचं केंद्र उघडण्यात आलं होतं. यासाठी Y K Phadtare, Shashikant Nadgiri, Michael Sane, Sharad Jha, S P Gadade, Aditya Giram आदींनी परिश्रम घेतले.
सात बसेस आम्ही टोटल सोडल्या आणि सात पक्ष, त्याच्यामध्ये पाच बसेस आम्ही विजापूरसाठी आणि दोन हॉस्पेट ज्यांचे तिकीट त्या लोकांना आम्ही त्याच्यामध्ये त्यांच्या डेस्टिनेशनपर्यंत, गंतव्य स्टेशनपर्यंत आम्ही सोडण्यात आलेली आहे. आणि जे ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना जे फराळ वगैरे अल्पोपहार, जसं पोहे म्हणा, उपमा, केळी, पाणीचं बॉटल यांचे पण आम्ही सगळे बंदोबस्त त्यांचा करण्यात आला आहे. आणि जे बुकिंग ऑफिसमध्ये ज्या पॅसेंजर्स लोकांना, ज्या यात्रींना त्यांना रिफंड पाहिजे असतील, धनवापसी, त्यांची पण व्यवस्था केली होती इथे. ज्यांना पाहिजे तर तिकिटाचे रिफंड पण ते बुकिंग काउंटरवर घेऊ शकता. पण आम्ही अजून एक सांगायला इच्छितो की पाचशेपर्यंत लोक होते, पाचशे साडेपाचशेपर्यंत त्या लोकांना आम्ही सुचारू रूप म्हणजे काही त्रास न होता सगळ्या लोकांना आम्ही बसमध्ये त्यांचे त्यांच्या गावाला सुखरूप पाठवलं.
हुबळी रेल्वे क्षेत्रातील लच्याण तडवळ रेल्वे स्थानकांच्या दरम्यान मालवाहतूक गाडीचं इंजिन घसरल्यानं सोलापूर रेल्वे विभागातील दोन गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली. येत्या पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान काही गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस होसपेट एक्सप्रेस ही गाडी सोलापूर ते होसपेट या दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. म्हैसूर बागलकोट एक्सप्रेस ही गाडी सोलापूर बागलकोट दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. म्हैसूर पंढरपूर एक्सप्रेस ही गाडी विजयपूर पंढरपूर दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. होसपेट सोलापूर ही गाडी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी रद्द करण्यात आली आहे. साईनगर शिर्डी म्हैसूर या गाडीचा मार्ग परिवर्तित करून होटगी, वाडी, गुंटकल, बेल्लारी मार्गे धावणार आहे, अशी माहिती रेल्वेकडून देण्यात आली. दरम्यान या प्रवाशांना अल्पोपहार, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. शिवाय प्रत्येक एस टी सोबत एक टी सीही पाठवण्यात आला.
ने ये सुविधा दिया है इधर से दूसरा बस में बिठवाने के लिए, उसके लिए धन्यवाद.
नहीं, बढ़िया है काम.
बढ़िया है वो, क्या नहीं, प्रॉब्लम नहीं हुआ, लेकिन थोड़ा लेट आया बस, उतना ही.
मैनेजमेंट सही है.
हाँ, मैनेजमेंट बहुत बढ़िया है.
मैं राजकोट से आया हूँ. ये थोड़ा इधर हॉस्पिटल से प्रॉब्लम हो गया सोलापुर से, लेकिन ये मैनेजमेंट बढ़िया है, कोई दिक्कत नहीं है किसी पैसेंजर को, कोई दिक्कत वाली बात नहीं है.